कधी विचार केला आहे का?
जे आपण पाहतो, अनुभवतो, ते खरोखर सत्य आहे का, की ते फक्त एक भास, एक माया आहे? जिला आपण आनंद म्हणतो, दुःख म्हणतो, मी म्हणतो, ते खरेच आपण आहोत का? Sanatan Dharma सांगतो, हे जग म्हणजे एक स्वप्न. जे दिसतं ते सत्य नसतं आणि जे खरं सत्य आहे ते आपल्या डोळ्यांना दिसत नाही. तर मग प्रश्न असा येतो, माया म्हणजे काय? माया म्हणजे अशी शक्ती जी दाखवतं काहीतरीच आणि असतं काहीतरी वेगळंच. आपल्याला वाटतं हे मिळालं तर मी आनंदी होईन, पण मिळाल्यावर मन पुन्हा रिकामं वाटतं. हेच आहे मायाजाळ, अंतहीन इच्छा, खरी शांतता कधीच नाही. श्रीकृष्ण म्हणतात, ही सृष्टी मी चालवतो, पण जे तुम्हाला दिसतं ते सगळं एक माया आहे. माया कशी नियंत्रित करते? माया आधी तुमच्या मनावर कब्जा करते, इच्छा निर्माण करते, प्रेमाची, पैशाची, शक्तीची, लक्ष्याची, आणि मग तुम्हाला सतत धावत ठेवते. काही मिळालं की मन लगेच आणखी हवं असं म्हणतं. हा एक अखंड चक्र आहे. तुम्हाला वाटतं तुम्ही कंट्रोलमध्ये आहात, पण खरं तर माया तुमचे विचार, भावना आणि कृती चालवते. खरी लढाई, the inner war, हे युद्ध बाहेर नाही, ते तुमच्या आत आहे. तुमच्या विचारांविरुद्ध, तुमच्या खोट्या ओळखीविरुद्ध. तुम्ही ना कुणाचे नाव आहात, ना फक्त मुलगा, कर्मचारी किंवा इन्फ्लुएन्सर. तुम्ही आहात आत्मा, शुद्ध, अमर, परमसत्याशी जोडलेला. पण माया तुम्हाला विसरवते की तुम्ही कोण आहात. कृष्णाची माया विजयाची शिकवण. श्रीकृष्ण म्हणतात, जो भक्त आपलं मन माझ्यात लावतो त्याला मी मायेच्या पार नेतो. पण हे सहज नाही. मन लावणं ही एक यात्रा आहे. मायेपलीकडे जाण्याचे सोपे उपाय. 1. जागरूकता, अवेअरनेस. दररोज आपल्या विचारांना पहा. ते खरंच तुमचे आहेत का, की मायेने ते तुमच्या मनात टाकले? दुसऱ्या, अलिप्तता, डिटॅचमेंट. गोष्टींशी नातं जोडा, पण गुंतून जाऊ नका. हे सगळं अस्थायी आहे हे लक्षात ठेवा. 3. ध्यान, मेडिटेशन. मनाच्या गाभाऱ्यात जा, तेथेच तुमचं खरं रूप दडलं आहे. लक्षात ठेवा, सत्य बाहेर शोधायचं नसतं,
ते तुमच्यातच दडलेलं आहे. ज्या दिवशी तुम्ही मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर अनुभवाल, त्या दिवशी मायेचा पडदा नाहीसा होईल आणि खरी शांती, खरी मुक्ती तेव्हाच मिळेल.